विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याच पक्षासाठी खड्डा खोदलेला आहे. अनेक नेत्यांचे राजकीय आयुष्य देखील धोक्यात येऊ लागलेलं आहे. अहो, नेते जास्त, जागा तर मर्यादित. आता हे नेते आपल्याच उमेदवारांना म्हणजे आपल्याच पक्षाच्या उमेदवारांना पाडणार की स्वतःला जिकडं संधी मिळेल तिकडं धावत सुटणार, हे आता दिसायला सुरुवात झालेली आहे. नमस्कार. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या राजकारणाची अशी काही वाट लावलेली आहे जणू काही त्यांनी विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याच पक्षासाठी खड्डा खोदलेला आहे. सत्तेच्या हव्यासापोटी महायुतीच्या नावाखाली आणि ईडी सीबीआय यांच्या मदतीनं दोन प्रमुख पक्ष फोडले, नेते पळवून आणले, पण आता हीच खेळी भारतीय जनता पक्षाच्याच अंगलट येताना दिसू लागली आहे. आता आपसात लाथाळ्या तर होऊ लागलेल्या आहेतच या महायुतीमध्ये. अनेक नेत्यांचे राजकीय आयुष्य देखील धोक्यात येऊ लागलेलं आहे. अहो, नेते जास्त, जागा तर मर्यादित. आता हे नेते आपल्याच उमेदवारांना म्हणजे आपल्याच पक्षाच्या उमेदवारांना पाडणार की स्वतःला जिकडं संधी मिळेल तिकडं धावत सुटणार, हे आता दिसायला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरच्या कागलमधील समरजित सिंह घाटगे यांनी उघडपणे आता म्हणजे भाजप सोडून त्यांनी तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षात जाण्याचा निर्णय तर घेतलेलाच आहे, पण राज्याचे माजी सहकार मंत्री असलेले हर्षवर्धन पाटील इंदापूरचे, त्यांनी देखील भाजपा सोडणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आता गेल्या काही दिवसापासून बऱ्याच प्रमाणात रंगू लागल्या आहेत. मात्र या नेत्याबरोबर आणखी काही नेते देखील भारतीय जनता पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरही महायुतीमध्ये अनेक जागावर रस्सीखेच होणार आहे हे तर आता स्पष्ट आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षामधील अनेक नाराज नेते वेगळी वाट निवडण्याच्या तयारीत आहेत. कोल्हापूरमधले कागलचे नेते आणि पुणे म्हाडाचे माजी अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिलेला आहे. त्यांनी तुतारी वाजवण्याचा निर्णय निश्चय तर आता पक्का केलेलाच आहे. महायुतीमध्ये ही जागा अजित पवार यांच्या वाट्याला जाणार असल्यामुळं विद्यमान आमदार हसन मुश्रीफ यांना पुन्हा उमेदवारी तिथं मिळणार आणि हे जेव्हा स्पष्ट झालं त्यामुळं घाटगे यांनी भारतीय जनता पक्षात सोडल्याचा निर्णय घेतला असं बोललं जात आहे.
आता त्या पाठोपाठ इंदापूरचे भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील त्यांची तर आता जवळपास पूर्ण तयारी झालेली आहे भाजपाला सोडण्याची. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री राहिलेले हर्षवर्धन पाटील यांचा दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादीच्या दत्तात्रय भरणे यांच्याकडून पराभव झाला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी भाजपात प्रवेश करीत निवडणूक लढवली, मात्र दोन हजार एकोणीसमध्येही त्यांचा पराभव झाला. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही जागा अजित पवार यांच्या गटाला जा सोड सोडली जाण्याची शक्यता आहे, कारण विद्यमान आमदार तिथं दत्तात्रय भरणे आहेत ना, पुन्हा त्यांनाच उमेदवारी मिळणार, कारण साधारणपणे हे जे धोरण ठरलेलं आहे, जे सध्याचे जे आमदार आहेत ते तसेच ते राहतील, त्या त्या पक्षाकडे ती ती जागा जाईल. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील यांचं काय, मग त्यांनी तुतारी हाती घेण्याची चिन्ह त्यामुळंच आता स्पष्ट झालेली आहेत. लोकसभेच्या वेळेला त्यांना तसा शब्द दिला होता फडणवीस यांनी, पण तसं चिन्ह आता काही दिसत नाही. आता पुण्यातल्या वडगाव शेरीतल्या विधानसभा मतदारसंघातले माजी आमदार आणि भाजपचे नेते बापू पठारे यांनी नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. दोन हजार एकोणीसपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असणाऱ्या पठारे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये मात्र भाजपात प्रवेश केला होता. मात्र आता पुन्हा ते घर वापसी करण्याच्या तयारीत असून त्यांना महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवारी मिळणार असल्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीपासून अधिकच गाजत असलेले अकलूज येथील मोहिते पाटील घराणे हे घराणं आता विधानसभेसाठी देखील चर्चेला आलं आहे. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव आणि विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हेही भाजपा सोडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. एवढंच काय, नुकत्याच लोकसभा निवडणुकीपूर्वी विजयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. तसं पाहिलं तर विजयसिंह मोहिते पाटील यांनी तर हे स्पष्ट केलं की मी भाजपात कधी गेलेलोच नव्हतो असो, पण धैर्यशील मोहिते पाटील आणि बाकीची मंडळी तर शरद पवार यांच्यासोबत आली. त्यामुळं आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणजितसिंह मोहिते पाटील ही शरद पवार गटात दाखल होणार असल्याच्या चर्चा आता वेगानं सुरू झालेल्या आहेत. अहो, नुकतंच पुण्यातल्या धायरीमध्ये झालेल्या शरद पवार यांच्या ग्रंथतोला कार्यक्रमाला रणजितसिंह मोहिते पाटील व्यासपीठावर उपस्थित होते. आता तिकडे पंढरपूरमध्ये असंच बंडाचं वारं वाहू लागलं आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक हे देखील भाजपाला सोडचिठ्ठी देत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना तर गेल्या काही दिवसापासून उधाण आलेलं आहे. भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात ते मैदानात आता उतरलेलेच आहेत. भाजपची उमेदवारी तर परिचारक यांना मिळताना तसं दिसत नाही आणि ती मिळण्याची शक्यताही नाही. त्यामुळं कदाचित ते अपक्ष लढतील किंवा तुतारी वाजवतील.
आता तसं पाहिलं तर इथं भगीरथ भालके यांनी मागची पोटनिवडणूक देखील लढवली आणि त्यांना प्रचंड मतं मिळालेली आहेत. इथं भगीरथ भालके हे खऱ्या अर्थानं दावेदार आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून. भगीरथ भालके यांची तर आपण निवडणूक लढवणार असले तर त्यांनी जाहीरच के करून टाकलेलं आहे. म्हणजे कुठलं मिळालं तिकीट तर तुतारी, नाही मिळालं तर अपक्ष. भालके यांना उमेदवारी जर इथं मिळाली तर इथं नक्की तुतारीचा आवाज निघू शकेल अशी परिस्थिती आहे. पण मोहिते पाटील मात्र परिचारक गटाला खिंडार पाडून आत्ताच राष्ट्रवादीत दाखल झाले आहेत, त्या वसंत देशमुख यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसत आहे. त्यामुळं इथं तुतारी ऐनवेळी बॅकफुटवर देखील जाऊ शकते. यांच्याशिवाय नगरमधील विवेक कोल्हे, वाई महाबळेश्वर मतदारसंघातील मदन भोसले असे काही नेतेही भारतीय जनता पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात आहेतच. त्यांना थांबवण्यासाठी भाजप आता काय प्रयत्न करणार आणि प्रयत्न करूनही ही गळती थांबणार काय, हे अधिक महत्त्वाचं असणार आहे. भाजपाला लागलेली गळती थांबवण्यात भाजपाला यश येईल काय हो? तुमचा काय अंदाज जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपण चॅनलवर अजून नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.